नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
69व्या नॅशनल स्कूल गेम्स 2025-26 या स्पर्धा सारंगपूर, उत्तर प्रदेश येथे नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेत SANGLI येथील कुमारी तनया बजरंग पाटील हिने गोल्ड मेडल पटकावले. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे नेते प्रदीप कदम यांच्या वतीने कुमारी तनया हिचा सत्कार समारंभ घेण्यात आलाय. या प्रसंगी मोराळाचे बाळासो पाटील यांच्या हस्ते कुमारी तनयाचा सत्कार घेण्यात आलाय. यावेळी पद्मश्री विखे पाटील, कृषी परिषदेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष संजय शिंदे, तुषार सूर्यवंशी, उल्हास पाटील, अभिजित सावंत, शुभम निकम, सत्यजित पिसाळ, आशिष सूर्यवंशी, अभिजित कौलगे उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना प्रदीप आप्पा कदम म्हणाले, आपल्या भागातील पहिले देशाला ऑलिम्पिक पदक खाशाबा जाधव यांनी मिळवून दिले. आजकालच्या तरुण पिढीने अभ्यासाबरोबरच खेळाची आवड जोपासणे ही काळाची गरज बनले. त्यामुळे आपल्या देशाचा नावलौकिक जगभरात होईल व अशा स्पर्धेत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा यथोचित सत्कार करून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणे ही काळाची गरज आहे, असं मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुषार सूर्यवंशी यांनी केले, तर आभार संजय शिंदे यांनी मानलेत. Bureau report, 7 Star News.